हाय, हॅलो, नमस्कार. तर आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे आणि आज नवरात्रीच्या यातला पहिला दिवस आहे घटस्थापनेचा. आणि आज प्रत्येकाच्या घरी विधिवत घटस्थापनेची घटाची स्थापना होणार आहे, देवीच्या पूजेची सुरुवात होईल. तर तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आजचा कलर आहे पांढरा. तर हे बघा, मी अशी पांढऱ्या रंगाची साडी घातली आहे. आणि पांढरा रंग हे शांततेचं प्रतीक तर आहेच, पण पांढऱ्या रंगाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यात तुम्ही कोणताही रंग मिक्स करा, तो रंग तो त्या रंगाला तो आपला सामावून घेतो. म्हणून पांढरा रंग असा एकदम शांत, सर्वात सामावणारा असा रंग आहे. आणि आता नाही का काही जण म्हणतील तर पहिलं देवीला कुठे वेळ होता, देवीचं तर दैत्यांबरोबर युद्ध चाललं होतं, तिला कुठे वेळ होता वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालायला. तर ते कदाचित तुमचं म्हणणं बरोबर आहे असेल, पण तसं नाही. पांढऱ्या रंगाचं असं आहे ना वैशिष्ट्य आहे की तो शांतताप्रिय रंग आहे, सर्वांना सामावून घेणारा रंग आहे. आणि ते पूर्वीच्या काळी असो किंवा आताच्या स्त्रिया असो, त्या शेतीकाम करणाऱ्या असो किंवा नोकरी व्यवसाय करणाऱ्या असो किंवा घरातल्या गृहिणी असो, पण त्यांना प्रत्येकीला आहे ना म्हणजे आपले मुलं बाळ संसार यात ते ना ती पूर्ण इतकी बिझी झालेली असते ना, स्वतःकडे द्यायला पण तिला वेळ भेटत नाही. आणि नवरात्र असं म्हणजे नवरात्राचं वैशिष्ट्य असं आहे की आपली संस्कृती सांगते की स्त्रीचा मान सन्मान करावा, तिचा आदर राखावा. आणि म्हणूनच हे रंगांचं जे नाही का आता आले की वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालणं, हा त्यातलाच एक भाग आहे की तिने तिच्या नाही का अशा बिझी लाईफमधून स्वतः करताय थोडासा वेळ काढून स्वतःकडे थोडंसं लक्ष द्यावं. आणि या निमित्ताने ना ती मग रोजच्या कामात तर बिझी असते, ते तर करतेच, पण त्यासोबत थो स्वतःला थोडासा वेळ देते. आणि हा तेवढाच आनंद की सगळ्याजणी एकत्र येतात, एकसारख्या रंगाच्या साड्या घालतात, हाच त्यामागचा उद्देश आहे. बाकी असं काही नाही की नाही का काही जण लगेच कमेंट करतात की देवीला कुठे वेळ होता वेगळ्या रंगाच्या साड्या घालण्याचा, तर तसा उद्देश नाही. तो उद्देश असा आहे की स्त्रीने पण थोडासा वेळ स्वतःकडे दिला पाहिजे. मग ती शेती कामात असली तरी तिच्या मागं त्या कामांची धावपळ असते, नोकरी करणाऱ्या स्त्रीची पण धावपळ असते, घरात गृहिणी जरी असली तरी तिच्या मागे भरपूर कामं असतात आपल्या. <clears throat> तर चला असं आहे. तर बघा माझी साडी ना कशी दिसते पांढऱ्या रंगाची, तर सांगा ते पण कमेंट करून. आणि आज आहे ना आम्ही आमच्या गावाला जा तर चला आमचे पण घरात सगळे आवरून झाले, घराची साफसफाई स्वच्छता सगळे करून झाली. आता आम्हाला पण ना घट स्थापना करायची आहे देवाची, आपल्या घरात घट बसवायची, त्याची पूजा अर्चा करायची. आणि प्रत्येकाच्याच घरी आजच्या दिवशी नाही का घटस्थापना होईल. प्रत्येकाच्या इथं घटस्थापनेची पद्धत ही वेगवेगळी असते.
तर आता आम्हाला तर नऊ दिवस नवरात्रीत दोघींना उपवास असतात. तर आमच्या घरातले घटस्थापना ताई करणार आहेत. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की गावाला नाही का आपले म्हणजे जिथं आपली शेती, आपलं घर वगैरे आहे तिथं एक देवस्थान असतं आणि त्या प्रत्येक देवस्थानी किंवा आपल्या गावातलं मेन दे मंदिरामध्ये आपण तिथे पण घटाची स्थापना करत असतो. तर आता आम्ही जाणार आहोत गावी. आमच्या शेताच्या नाही का तिथे एका कडेला आहे ना देवीचं मंदिर आहे, त्या देवीच्या इथे पण आम्ही घटाची स्थापना करतो. आमच्या इथं मुंजाबा महाराजांचं जागृत देवस्थान आहे, तिथे पण घटाची स्थापना करतो. तर मी आता जाणार आहे गावाला आमच्या तिथे घटाची स्थापना करण्यासाठी. तर चला तुम्हाला ते पण दाखवते, आमच्या इथलं मंदिर दाखवते, तिथे आम्ही घटाची स्थापना करतो ते दाखवते. आणि नंतर घरातली पूजेची तयारी तर ताई करणार आहे, ती पण तुम्हाला आल्यावर दाखवते. तर चला. आणि तुम्ही पण आज पांढऱ्या रंगाच्या साड्या घातल्या की नाही आणि माझी साडी कशी दिसते, कशी माझी साडी ते पण कमेंट करून सांगा. तर चला. तर बघा आता हे आमच्या शेतातलं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. मस्त असं छान त्याला असं नाही का पार पण बनवलेला आहे. पुढे त्याचं असं बसायला सभागृहासारखं बनवलं आहे, खुर्च्या वगैरे टाकलेल्या आहे. तर आता मी तिथे घट बसवण्यासाठी आले आणि आमच्या त्या मंदिराजवळ जेवढं सगळ्यांचे क्षेत्र आहे ना ते सगळेजण पण येऊन घट बसवून गेलेले, काही जण अजून येत आहे. तर मग मी आता देवीचा घट बसवून घेते. आणि तुम्हाला कसं वाटतं आमच्या इथलं मंदिर ते पण सांगा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर चला, तर हे बघा सगळ्या बायका पण इथे जमा झालेल्या आहे. आता आपण दुसरीकडे जाऊ घट बसवण्यासाठी. आणि सर्वच आजूबाजूच्या बायका वगैरे लहान मुलं सगळेच आलेले. सगळ्यांशी बोलणं झालं, गप्पा टप्पा झाला आणि आता आम्ही घराजवळ निघालो.
या का पा.
तर चला आता आपलं इथे पण घट बसून झालाय, घटाला मस्त हार पण घातलाय. हे बघा बाकीच्यांनी पण इथे पण घट आणून बसवले, कारण की हे आपल्या शेतीतलं देवस्थान आहे ना आणि जागृत देवस्थान आहे. तर आपल्या इथं जेव जेवढ्यांचं इथं क्षेत्र आहे ना ते सगळेजण इथं घट बसवतात. तर आपण पण आता इथे घट बसवलाय मस्त. आणि नारळ तर आपण दसऱ्या दिवशी परत गावाला येऊन नारळ फोडतो, त्या दिवशी आपण गावाला येतो. ते बघा माझ्या नातवंड काय काय माझ्यासाठी फुलं घेऊन आले, फुलांचा हार करून आणलाय. ते बघा नातवंडांच्या खोड्या चालल्या. तर आता आपण देवाच्या इथं तेल आणलंय ना तर दिवा पण लावून देऊ देवाच्या इथं. हा ते बघा, ते बघा नातवंड पण माझे कसे करताय. <laughs> तर चला आता आपण दिवा लावून देऊ. चला, माझा झाला घट बसून, आता माझी जाऊबाई आली घट बसवायला. <laughs>
माणसे असे ते लूज.
हा ना, हे बघा आता तिचं घट बसवायचं काम चाललंय. एका ठिकाणी तिने पाठवलंय मिस्टरांना तिच्या घट बसवायला.
हम्म.
<laughs> हो ना, आपल्याकडे गावात सगळीकडे घट बसवावे लागतात ना.
हा का? हा हा. आपले अकरा गट बसवले.
अकरा ना प्रत्येक मंदिरात वगैरे सगळीकडे ना.
हम्म. स सगळे.
हे बघा अशा प्रकारे आमच्याकडे म्हणजे पद्धतच आहे इकडे सगळ्या नाही का मंदिरात घट बसवण्याची. अकरा ठिक नाव सांगा चला पटापट.
सांगा ना.
हे बघा ही चिल्लर पार्टी आम्ही घट बसवायला गेलो ना, आम्हाला जोडे आले, माझ्या जाऊबाईंना जोडे आले गावातून सगळ्यात पहिले.
सांगा तुमचे नाव सांगा दोघींचे पण.
नाव सांगा चला पटापट.
खुशी.
पूर्ण नाव सांग
खुशी तुझं?
ईश्वरी.
पूर्ण.
ईश्वरी योगेश सानप.
अरे वा वा, ईश्वरी योगेश.
तुझं सांग.
तुझं?
खुशी सुनील सकले.
अरे वा, हुशार आहे पोरी. शाळेत कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला. आज सुट्टी दिली घटस्थापनेची? हो ना. हे बघा अशी छोटी चिल्लर पार्टी बरोबर असली का आपल्याला बरं वाटतं ना. चला हाय करा आपल्याला.
हाय.